नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. डिस्कळ जिल्हा परिषद प्राथ. शाळा व्यवस्थापक समितीच्या अध्यक्षपदी सौ रुपाली परशुराम माने तर उपाध्यक्षपदी श्री राजू वसंत गेजगे यांची बिनविरोध निवड. सांगोला तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिस्कळ येथे 11 ऑक्टोबर रोजी झालेल्या शाळा व्यवस्थापक समितीच्या पुनर्गठन सभा पार पडली. यावेळी सौ रुपाली परशुराम माने यांची अध्यक्षपदी तर श्री राजू वसंत गेजगे यांचे उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या सभेसाठी डिस्कळ गावचे माजी सरपंच चंद्रकांत करांडे, माजी उपसरपंच रणजित गंगणे, मधुकर करताडे, विकास गंगणे, महिला पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पारे केंद्राचे केंद्रप्रमुख राहुल चंदन शिवे सर हेही उपस्थित होते. या सभेला रणजित गंगणे व चंद्रकांत करांडे यांनी संबोधित केले आणि माजी अध्यक्ष दिलीप माने व माजी उपाध्यक्ष संतोष मंडले यांचाही उत्कृष्ट कार्याबद्दल सत्कार करण्यात आला. या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक विश्वास यादव सर यांनी आभार व्यक्त केले. धन्यवाद. प्रतिनिधी रणजित गंगणे, CBS News Marathi, Sangola.